परभणीतील जुन्या गावामध्ये असलेल्या बारबिंड गल्लीतील 500 वर्ष जुन्या राम मंदिरामध्ये रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली असून दिवसभर या ठिकाणी भाविकांची दर्शनासाठी गर्दी देखील दिसून आली. तसेच रामनवमी निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. परभणीतील जुन्या गावामध्ये असलेल्या बारबिंड गल्लीतील 500 वर्ष जुन्या राम मंदिरामध्ये रामनवमीचा अद्भुतपूर्व उत्साह दिसून आला. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील रामनवमी उत्साहात साजरी करण्यात आली. आज संगीत रजनी कार्यक्रमाद्वारे रामाचे गीत कलाकारांनी सादर केले. रामनवमी उत्सव काळामध्ये 10 दिवस भाविक महाप्रसादाचा लाभ घेतात. बुधवारी दुपारी 12 वाजता पाणा हलवून रामाचा जन्म साजरा करण्यात आला. त्यानंतर आरती देखील करण्यात आली. यावेळी प्रत्येक महिलांनी आपापल्या घरासमोर सडा आणि रांगोळी काढून परिसर सुशोभित केला होता. तर दिवसभर राम मंदिरामध्ये भाविकांची गर्दी देखील दिसून आली.